नमस्कार, Vijaya recipe मध्ये आपलं स्वागत आहे. तर आता दिवाळीचा फराळ संपला असेल नाही, डब्बे सगळ्यांचे रिकामे झाले असेल. आणि हे तर गोष्ट खरं आहे की सगळं संपलं की खायची इच्छा होते. तर मग आता ही तांदळापासून बनलेली छान कुरकुरीत शेवची रेसिपी चला बघूया आपण, एकदम टेस्टी अशी. तर त्याच्यासाठी मी अर्धा ग्लास उडीदची डाळ घेतलेली आहे, ती पुसून घेतली होती मी कोरड्या फळक्याने आणि ती छान हलकी होईस्तोवर भाजून घ्यायची. हाताला चांगली अशी गरम लागली पाहिजे तोपर्यंत भाजायची. आणि ज्या ग्लासाने अर्धा ग्लास उडदाची डाळ आपण घेतलेली आहे त्याच ग्लासाने 2 ग्लास तांदूळ घ्यायचे आणि ते तांदूळ पण छान पुसून घेतलेले आहे कोरड्या फळक्याने, ते पण त्यामध्ये टाकून व्यवस्थित दोन्ही पण गरम होई तोपर्यंत भाजून घ्यायचे. भाजले की तांदूळ हलके होतात आणि आपण जोही पदार्थ करतो तो थोडा छान कुरकुरीत होतो आणि हलका होतो, त्यामुळे भाजायचे. तर हे तांदूळ पण आपले बऱ्यापैकी गरम झालेले आहे, भाजून झाले, हे संपूर्ण थंडे करून घ्यायचे आणि गिरणीवरून त्याचं पीठ लावून आणायचं. तर ते मी लावून आणलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण, अद्रक आणि जिरे 2 चम्मच घेऊन त्याची पेस्ट करून घ्यायची. त्यातच कढीपत्ता थोडा ॲड करायचा आणि छान अशी बारीक पेस्ट करायची, जे आपल्या शेव करताना त्याच्यात अडकली नाही पाहिजे तशी. तर आता 1 चम्मच तेलाचं मोहन इथे मी पिठामध्ये घालून घेतलेलं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे तिखट, मीठ, अगदी थोडीशी हळद आणि 1 चम्मच धनिया पावडर घेतलेली आहे, ती पण मिक्स करायची. आणि आपण ही वाटून घेतलेली पेस्ट त्यात टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान आता व्यवस्थित मिक्स झालेले आहे. त्यामध्ये तीळ पांढरे आणि 1 चम्मच ओवा टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि गरम पाणी ठेवलं होतं मी करायला एकीकडे, ते पाणी थोडं थोडं त्याच्यामध्ये टाकून छान पीठ असं भिजवून घ्यायचं. गरम पाणी टाकायचं आणि सराट्याने व्यवस्थित मिक्स करायचं. जसं आपण भाकरीचं पीठ भिजवतो किंवा चकलीचं भिजवतो त्याप्रमाणे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर 5 मिनिट झाकून त्याला ठेवून द्यायचं. तर 5 मिनिट झालेले आहे, पीठ आपलं छान असं मुरलेलं आहे. आता थंड पाण्याचा वापर करून हे पीठ थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं टाकून पूर्ण पीठ आपलं मळून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ आपलं छान आता मळून झालेलं आहे. व्यवस्थित छान चोळून घ्यायचं त्याला. जाड शेवची आपली जे चकती असते ती वापरायची आहे ही शेव करायसाठी. कुरकुरीत अशी आपली ही शेव तेलामध्येच ही शेव अशी पाळून घ्यायची. दोन पद्धती दाखवणार आहे मी इथे तुम्हाला. पहिल्या पद्धतीप्रमाणे तेलातच आपण ही शेव पाळून घ्यायची. थोड्या वेळ त्याला झारा लावायचा नाही, थोडी सेट होऊ द्यायची ती शेव तेलामध्ये आणि नंतर आलटून पालटून व्यवस्थित अशी कुरकुरीत होई तोपर्यंत ती शेव आपण तळून घ्यायची आहे. ही शेव आता झालेली आहे आपली, काढून घ्यायची. दुसरी पद्धत म्हणजे झारा छान गरम तेलामध्ये बुडवून घ्यायचा आणि झाऱ्यावर अशी शेव पाळायची आणि ती तेलामध्ये सोडून तळून घ्यायची. ही एक साऊथ इंडियन डिश आहे. साऊथमध्ये संक्रांतीला हे करतात आणि कारमपुसा असं या डिशचं नाव आहे तेलंगणामध्ये. छान असं झाऱ्यावर पाळून घेतलं की हे छान गोल गोल व्यवस्थित सुटे सुटे होतात. त्यामुळे तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. तर ही पण आपली छान तळून झालेली आहे, काढून घ्यायची. ही उडदाच्या डाळीचा वापर केल्यामुळे ही पौष्टिक पण आहे आणि चहासोबत संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये वगैरे खाण्यासाठी खूप योग्य आहे. तर ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि आवडली असेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, आणि पेजला फॉलो पण करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.